नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. घंटागाडी आणि जे कचरा संकलन आहे ज्या ठिकाणी होते, खरंच ती शासनमान्य जागा आहे का? माझा पहिला प्रश्न. जर स्मशानभूमी जे अंत्यसंस्कार करण्याचं ठिकाण आहे तर त्या ठिकाणी कचरा टाकला जाऊ शकते का? हा माझा दुसरा प्रश्न. आता नेमके हे मी प्रश्न का करत आहे याचाही तुम्हाला खुलासा करतो. पुसद शहरापासून अगदी 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असलेले श्रीरामपूर श्रीरामपूर ग्रामपंचायत आणि बजरंग नगर या ठिकाणी मी आलेलो आहे. संपूर्ण महिला वर्ग तुम्ही बघत आहे कशा प्रकारे इथे जमलेला आहे. विषय सुद्धा तेवढाच महत्वाचा आणि भयानक आहे. मागे तुम्ही बघू शकता पूर्ण डम्पिंग ग्राउंड आहे, पण डम्पिंग ग्राउंड या नावाने ती जागा आहे का हा सुद्धा मोठा विषय. आता इथलचे जे महिला वर्ग आहे ते जमलेला आहे या डम्पिंग ग्राउंडच्या इथे टाकण्यात येणाऱ्या कचऱ्याच्या विरोधात. विशेष म्हणजे माझ्या डाव्या हाताला स्मशानभूमी आहे आणि काहीच वेळापूर्वी स्मशानभूमीमध्ये ग्रामपंचायत श्रीरामपूर मार्फत कचरा टाकण्यात आला. ही अतिशय भयानक बाब आहे, अतिशय लाजिरवाणी बाब आहे. आता नेमकं इथलचा विषय काय, महिलांचा आक्रोश काय, यामध्ये जे महिला वर्ग आहे यांनी सरपंचासोबत सुद्धा कॉलवर संभाषण केलं, त्यामध्ये सुद्धा अतिशय भयानक असं त्यांचं संभाषण झालेलं आहे. ॲडव्होकेट इंद्रनील नाईक जे राज्यमंत्री आहेत यांच्या सौभाग्यवती मोहिनी नाईक यांच्यासोबत सुद्धा यांचं संभाषण झालं आहे, परंतु मार्ग काही निघेना. त्यामुळे महिला वर्ग आक्रमक झाला आणि थेट त्यांनी गाडीच अडवली, कचरा गाडी. आता यांचा विषय काय त्यांच्याच मार्फत सविस्तररित्या जाणून घेऊ. चला तर मग तुमचं नाव सांगा ताई.
मीरा अनिल रत्न पारखे.
बरं, तुम्ही इथे किती वर्षापासून राहता?
25 वर्ष झालं.
बरोबर. नेमकं इथे तुम्हाला त्रास काय जात आणि तुम्हाला प्रॉब्लेम काय?
इतकी घाण वास येते, कचरा येते घरामध्ये, घाण वास येते सगळी.
हम्म.
आणि गाड्याला किती अडवलं तरी काय ते काय व्यवस्थित हे करत नाही, धमक्या द्यायला लागले तर धमक्या देतात.
हम्म. हम्म.
हा, सरपंचाच्या घरी गेलतो तर ती काय बाहेरगावी आहे म्हणून सांगितलं. मोहिनीताईच्या इथं गेलतो तर त्यांना सांगितलं, सरपंचालाही फोन केलता, पण ती तरी म्हणे गाड्या तुम्ही आता येणार नाहीत म्हणे गाड्या, पण तरी आले.
हम्म. हम्म.
आम्ही अडवले तर ती आम्हाला धमक्या द्यायला लागले. तर सरपंचाला फोन लावला तर ती म्हणे आमची जागा आमच्या ताब्यात आहे म्हणे, ती ग्रामपंचायतमध्ये येऊन तुम्ही बोलू शकता म्हणे. आमच्या ती आम्ही कब्जा केलेला आहे म्हणे जागेवर, म्हणजे समजा ती जागा आमच्या ह्याच्यामध्ये आहे, स्वतःचीच आहे म्हणे. आम्हाला कचरा टाकायसाठी दिलेली आहे म्हणे जागा ती, आम्ही कंपाऊंड करून कचरा टाकतो म्हणे. आतापर्यंत का नाही टाकला त्यांना कचरा कंपाऊंड करून?
कशामुळे नाही टाकला? आतापर्यंत किती घाण आहे, 10 मिनिटं 15 मिनिटं इथं येऊन बोलायचं ना त्यांना. किती दिवस झाले आम्ही म्हणायला लागलो तर तीही नाही गेले इथं. हा, आम्हाला फक्त आम्हाला कचरा नाही पाहिजे इथं, दुसरं काहीच नाही, कचरा नाही पाहिजे. आणि ती सरपंच म्हणते की आम्ही इथंच कचरा टाकणार, मग काय करायचं? ही आपली एवढीच नम्र विनंती आहे. बोला.
ज्याप्रमाणे आपण बघत आहे की महिलांनी ज्याप्रमाणे सांगितलं की सरपंच जे आशिष काळबांडे आहेत यांचं स्वतः म्हणणं आहे की जी जागा आहे जे डम्पिंग ग्राउंड म्हटलं जाते. आता मला मुळात प्रश्न पडला, डम्पिंग ग्राउंड म्हणजे काय? डम्पिंग ग्राउंड म्हणजे बंदिस्त जागा असं कुठेतरी नामोल्लेख होतो. मग हे डम्पिंग ग्राउंड उघड्यावर कशा प्रकारे? आपण थोडक्यात समोर येऊन जा, आणखी आणखी एकदा पूर्ण डम्पिंग ग्राउंड दाखवून द्या. आता हे पूर्ण हे जे बजरंग नगरचा भाग आहे या ठिकाणी आपण बघतो पूर्ण पूर्ण मानवी वस्ती आहे आणि या ठिकाणी आपण बघतो 100 मीटरही अंतर नाही, 50 मीटरही अंतर नाही, थेट त्याच्या बाजूला इथे डम्पिंग ग्राउंड कचरा संकलित इथे टाकल्या जातो. आता इथे जे त्याचं विघटन होते की नाही हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. इकडे सुद्धा दाखवून द्या. सगळ्यात भयानक बाब म्हणजे अलीकडे येऊन जा, भयानक बाब म्हणजे जे कचरा या ठिकाणी टाकल्या गेलेला आहे त्या कचऱ्यामध्ये तिथे पाळीव प्राणी गाय आहे, तिथे जनावर आहे. ही खूप भयावह बाब आहे. जे त्या ठिकाणी पन्न्या टाकल्या जात आहे, कचरा टाकला जात आहे, तेच त्या ठिकाणी ते खात आहे. त्यांच्याही जीवाचं काही बरं वाईट झालं तर गौप्रेमी यांच्या मार्फत जे सरपंच आहे यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल का, हा सुद्धा मोठा विषय. ज्याप्रमाणे म्हटलं डम्पिंग ग्राउंड हे बंदिस्त स्वरूपात असते, परंतु इथे बंदिस्त म्हणजे काय हेच आम्हाला दिसून नाही राहिलं. महिलांनी सांगितलं की भिंती बांधल्या जाईल, पण कुठे आहे भिंती? इथं पहिले तर भिंती बांधायला पाहिजे होत्या. बरं, इथे आता आणखी एक मोठा प्रश्न आहे, हा त्रास तुम्हाला किती वर्षापासून आहे नेमका?
आम्हाला 5-6 वर्षापासून आहे.
5-6 वर्षापासून. तुम्ही याबाबत ज्याप्रमाणे म्हटलं मोहिनी ताईला बोलले, त्यानंतर सरपंचाला बोलले, सरपंच साहेबांनी तुम्हाला कॉलवर नेमकं काय सांगितलं की ही आमची जागा आहे, आम्ही करेल ते काय करेल, असं त्यांचं म्हणणं होतं?
आम्हाला म्हणे रिपोर्ट देतो म्हणे जाऊन म्हणे पोलीस स्टेशन मध्ये.
म्हणजे तुमच्या विरोधात, महिलांविरोधात?
हो.
का बरं?
म्हणजे आम्ही आता कचरा टाकू देणार नाही
आम्ही इथं कचरा टाकणार म्हणे.
कचरा टाकू देत नाही म्हणून.
म्हणून.
आम्ही टाकणार म्हणजे टाकणार म्हणे कचरा, असं म्हणाले.
तुम्ही म्हणजे ते टाकणार म्हणजे टाकणार, त्यांची जिद्द आहे की ते टाक.
हा हा, जिद्द आहे त्याची, जिद्द आहे, पण आमच्या लेकरा बाळाचं, आमच्या परिवाराचं हे काय करायले?
हा,
हे नियोजन आम्हाला पाहिजे. सरपंच म्हणते बायाला धमकी देतो, कशामुळे देते? आमचे आधार पाहायला का हे? हे धमकी देतो म्हणते, महिला काही करू शकत नाही का? हे आमचं म्हणणे आहे. हे बोला या बायांना.
खरंच खूप भयावह बाब आहे की ज्याप्रमाणे पूर्ण महिला वर्ग इथे जमलेला आहे एकाच विषयासाठी की इथे जे डम्पिंग ग्राउंड स्वरूप जागा बनलेली आहे ती नकोय. झालं ते खूप झालं, पण यानंतर ते सहन करणार नाही. साहजिक आहे, कोणत्याही व्यक्तीची एक लिमिट असते. ज्याप्रमाणे आता मीही इथं बोलत आहे तर माझाही पूर्ण घसा हा सुकलेला आहे. एवढं भयानक इथे जे दुर्गंधी पसरलेली आहे. काळबांडे साहेब यांनाही माझं आवाहन आहे, सर्व जे बॉडीमधले सदस्य आहे यांनाही माझं आवाहन आहे की माझ्याबरोबर 15 ते 20 मिनिट इथे माझ्याबरोबर घालवा.
खरंच ते इथे चांगल्या पद्धतीने राहू शकतात का, हाही मोठा विषय आहे. महिला वर्ग जमला ते त्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी की आमचं इथे खरेदीची जागा आहे आणि त्याच्याच बाजूला डम्पिंग ग्राउंड बनलेला आहे. आता नेमकं कॉल रेकॉर्डिंग मध्ये काय संभाषण झालं ते सुद्धा आपल्या जवळ आहे बरं, तेही ऐकायचं विसरू नका. परंतु काहीच वेळापूर्वी आणखीही गाड्या आल्या होत्या तिथे आणि त्यांनी अंदर जेव्हा ते स्मशानभूमीमध्ये कचरा टाकत होते तेव्हा महिलांनीच अडवलं. कुठेतरी इथेही जे भावनांशी खेळण्याचा प्रयत्न, पुरेपूर प्रयत्न श्रीरामपूर ग्रामपंचायत मार्फत सुरू आहे. मुळात मला हेच कळलं नाही की स्मशानभूमीमध्ये कचरा टाकला जातो का? जर त्याचं उत्तर बघितलं तर नाही. यांच्यावर माझ्या माहितीप्रमाणे गुन्हे दाखल व्हायलाच पाहिजे. परंतु बघू आता महिला वर्गाचं यांचं तर म्हणणं आहे की आम्ही त्यासाठीही प्रयत्न करणार, आणखीही याच्या विरोधात कठोर असा लढा देणार. परंतु असे बरेच इथे प्रश्न उपस्थित होतात की बंदिस्त जागा नसलेली डम्पिंग ग्राउंड बनू शकते का? माझा पहिला प्रश्न. सदर जी जागा आहे ती ग्रामपंचायतच्या किंवा सरपंचाने ज्याप्रमाणे म्हटलं आमच्या मालकीची आहे, तर ती त्यांच्या मालकीची होऊ शकते का? शासनाची जागा. महिला जरी विरोध करत असेल तर महिलांचा विरोध त्याच विरोध करून स्वतः जे सरपंच आशिष काळबांडे हे या ठिकाणी कचरा टाकण्यासाठी एवढे तत्पर का? त्यांना हीच जागा का हवी आहे? ज्याप्रमाणे त्यांनी कॉल रेकॉर्डिंग मध्ये मान्यही केलं की मोहिनी नाईक यांचा कॉल आला होता, परंतु आम्हाला दुसरी जागा नाही. मला तरी वाटते की अल्टरनेट जागा, ज्याप्रमाणे नगरपालिकेचा कचरा हा डम्पिंग ग्राउंड इंदिरानगर येथे जातो त्या ठिकाणीही ते पाठवू शकतात. आता टाईप करा, जे शासनाची प्रणाली आहे तुमची ते अंगीकृत करा आणि तुम्हाला जे उपाययोजना करता येईल त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहू शकता. पण तशी मनस्थिती ग्रामपंचायत बॉडीची आहे का? सर्वात महत्त्वाचा प्रश्न, स्मशानभूमीमध्ये कचरा टाकू शकतात का? ज्याप्रमाणे ते इथे जे जनावर आलेले आहे त्या जनावरांच्या जीवाशी ग्रामपंचायत बॉडी खेळू शकते का? हे जे प्रश्न इथे उपस्थित होतात अतिशय विदारक आहे आणि भयानक आहे. खूप मोठं जे वास्तव इथं लपलेलं आहे, परंतु बऱ्याच दिवसापासून ते समोर येऊ शकलं नाही. परंतु आता महिलांनी पुढाकार घेतला आणि ते समोर येत आहे. आता बघू यानंतर सरपंच यांची काय भूमिका राहते, उपसरपंच यांची काय भूमिका राहते, बॉडी सरपंचाची आणि त्यांच्या अंडर असलेली बॉडी यांची काय भूमिका राहते. सदर विषयासंदर्भात बीडीओ साहेब यांनाही आपण बोलण्याचा प्रयत्न करू, एसडीओ साहेब यांनाही बोलण्याचा प्रयत्न करू, त्यांचं काय उत्तर राहते हेही बघण्याचा प्रयत्न करू. आता महिलांचं तर ठाम म्हणणं आहे की आम्ही लढा देणार म्हणजे देणार. आपण नेहमी जे सत्य आहे त्याच्याच पाठीशी उभं राहतो आणि ज्या विषयाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो, आणखीही आपण तेच प्रयत्न चालू ठेवणार. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता the times of पुसदच्या आपल्या बातमीपत्राला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.